स्वाद आस्वाद या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण गावच्या पद्धतीने चिकन बनवणार आहोत, झणझणीत असा रस्सा बनवणार आहोत. इथे मी मीठ आणि हळद लावून चिकन मॅरिनेट करायला ठेवलेले आहे. तर आता आपण एका टोपामध्ये कांदा फोडणीला टाकणार आहोत व कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये मॅरिनेट केलेले चिकन टाकून घ्यायचे आहे, तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर आपले चिकन व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. तर त्यावर एक आपण ताट ठेवूयात आणि त्यावरती पाणी ठेवूयात, म्हणजे ते पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये ओतता येईल. तर जवळजवळ 20 मिनिटांनंतर आपले चिकन शिजून तयार झालेले आहे. तर रस्स्यासाठी आपण इकडे भाजलेले सुके खोबरे, भाजलेला एक कांदा, आलं आणि लसूण, तसेच कोथिंबीर आणि धने हे सगळं घेऊन आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे. तर मी इथे चिकन मसाला, हळद, काश्मीरी चिली पावडर आणि घरचा काळा मसाला हे तेलामध्ये डायरेक्टली टाकलेले आहे. तेल जास्त गरम करून द्यायचे नाही, नाहीतर मसाले जळून जातात. मसाला व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर बारीक करून घेतलेला मसाला आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. मी इथे मिक्सरमध्ये थोडा राहिलेला मसाला पाणी टाकून नंतर तो मसाल्यामध्ये टाकून ठेवला आहे. 5 ते 10 मिनिटात आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. नंतर आपण शिजवून घेतलेले चिकन त्यामध्ये टाकून घेऊयात. हा रस्सा मी गावच्या पद्धतीने केला आहे. भाकरीबरोबर कुस्करून हा खूप छान लागतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.